संजय राऊताच्या बुद्धिभ्रष्ट डोक्यातून आज एक ट्विट बाहेर आलंय. त्यात म्हटलंय त्यांनी की एक बाई पडली, तिला शिंदे, फडणवीस, पवार साहेबांनी हाताशी धरलं आणि असा अर्थ काढून केवळ मतदानासाठीच ते आम्हाला अशा प्रकारचं ट्विट आहे. मला राऊतांना एक सांगायला पाहिजे की लाडकी ताई, लाडकी बहीण, लाडकी आई असं म्हणणं ही महायुतीच्या नेत्याची संस्कृती. आणि तुमची संस्कृती कशी आहे की एखाद्या भगिनीचा सन्मान करण्यापेक्षा तुम्ही बाई म्हणता, हाच खऱ्या अर्थाने महिलांचा फार मोठा अपमान आहे. आणि हे नक्कीच आहे की आम्ही ताईवर कुठलेही उपकार करत नाहीत. ताईच्या लाडक्या बहिणीच्या आर्थिक उन्नतीसाठी सरकार म्हणून मदतीला जात आहोत, त्या मोबदल्यात काहीही मागत नाहीत. तुम्ही सांगत होतात ही योजना फसवी आणि आज लाडक्या बहिणीच्या नावावर खात्यावर पैसे पडताना दिसत आहेत. पण तुमच्या बुद्धीचं दिवाळं निघालंय. किमान ताई पडली, आई पडली, माता पडली असं म्हटलं असतं तर काय तुमच्या तोंडाला आग लागली असती कशाची? लक्षात घ्या Sanjay Raut, तुम्ही स्वातंत्र्य दिनाच्या औचित्यानं बाई म्हणून आमच्या माता भगिनीचा फार मोठा अपमान केलाय हे नक्कीच.